रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Saspade येथील झालेल्या कुकृत्याच्या निषेधार्थ आरोपीस लवकरात लवकर मृत्यूदंड देण्यात यावा व अशा प्रकारचे कृत्य समाजात परत होऊ नये यासाठी जरब शासन बसावे, यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खटाव तालुक्याच्या वतीने तहसीलदार व पोलीस प्रशासनास निवेदन सादर करण्यात आले. यावेळी तालुक्यातील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी झालेले कुकृत्य समाजात काळीमा फासणारे असून अशा वृत्तीचा छत्रपती श्री शिवरायांनी ज्या पद्धतीने चौरंग केला त्याच पद्धतीने आरोपीचा खात्मा करावा, समाजात अशा पद्धतीची घटना पुन्हा घडूच नये यासाठी कठोरात कठोर शासन करून स्त्रियांवर अत्याचार अथवा बलात्कार केल्यास काय होते याचे उदाहरण समाजाच्या समोर ठेवावे अशी भावना यावेळी समस्त धारकऱ्यांच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. Nitin Kulkarni, seven star news, Pusesavali.